श्री सद्गुरू स्वामी समर्थ. अवधूत चिंतन GurudevDatta. स्वामी सांगतात, जीवनात कधीही कोणासोबत स्वतःची तुलना करू नका. तुम्ही जसे आहात सर्वश्रेष्ठ आहात. जो व्यक्ती स्वतःवरती विश्वास ठेवतो देवही त्याच्या जयाला पराजयामध्ये बदलवू शकत नाही. त्यामुळे नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा आणि कर्म करा. देवाच्या मर्जीवर कधीही प्रश्नचिन्ह उठवू नका. जीवनात जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर बहिरे व्हा, कारण तुमच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला चांगले कमी आणि तुमचे मनोबल खच्चीकरण करणारेच सल्ले जास्त देत असतात. काही व्यक्तींची बोलण्याची पद्धत तेव्हाच बदलून जाते जेव्हा तुमच्याकडून होणारा फायदा हा संपलेला असतो. कदाचित जगामध्ये माणूस हा एकमेव प्राणी असा असेल की ज्याच्या दातांमध्ये नाही तर जिभेवरती जहर आहे. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची शिक्षा मिळत आहे तर कदाचित तुम्ही कधीतरी चूकही केलेली असू शकते. उगीचच व्यर्थ चिंता करत बसू नका, कारण चिंता ही चितेकडे नेते. त्यामुळे चिंता करून आपलं मनोबल कमी करून घेऊ नका आणि शरीराची हानी करून घेऊ नका. जीवनात नेहमी खुश राहा आणि जर खुश राहायचं असेल तर सगळ्यात आधी अशा लोकांना विसरा जे तुम्हाला विसरून गेले आहेत. जेव्हाही कधी कोणी तुमचं मन दुखवेल, तुमचा अपमान करेल, तेव्हा सगळ्यात चांगला मार्ग आहे की शांत राहा. कारण ज्यांना आपण उत्तर देऊ शकत नाही त्यांना वेळ बरोबर उत्तर देते. जीवनात जेवढं शांत राहाल तेवढंच स्वतःला मजबूत बनवाल, कारण लोखंड हे गरम असताना नाही तर थंड झाल्यावर मजबूत होतं. असा विचार करा की देवानं आपल्याला आधीपेक्षा अजून काहीतरी चांगलं देण्यासाठी म्हणून आपल्यासोबत हे घडवलं असेल. तुमच्या कर्माच्या मागचा उद्देश जर चुकीचा नसेल तर तुम्ही सत्कर्म करत आहात लक्षात ठेवा. जर कोणी तुमचा अपमान करतो त्या अपमानाचं उत्तर इतक्या मानाने द्या की ज्याने अपमान केला त्याची मान शर्मेने खाली गेली पाहिजे. काही रस्ते असे असतात की जिथे तुम्हाला एकट्याला चालावं लागतं. तिथे तुमचं कुटुंब, मित्र, सोबती हे नसून तुमच्या सोबतीला असेल तुमची हिंमत. त्यामुळे स्वतःवरचा विश्वास आणि हिंमत कधी हारू देऊ नका. देवही त्याची मदत करतो जो स्वतःची मदत करतो. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचे खरे मित्र तेच आहेत जे पूर्ण दुनिया तुमच्या विरुद्ध असताना तुमच्या सोबत उभे असतात. त्यामुळे अशा मित्रांना कधीच गमावू नका. असं म्हणतात की जर मूर्ख लोकांना समजून सांगता आलं असतं तर श्रीकृष्णांनी महाभारत कधी होऊच दिलं नसतं. लक्षात ठेवा, सभ्यता आणि इमानदारी ह्या अशा गोष्टी आहे की ज्या तुमच्याकडे असतील तर त्या कोणीही तुमच्याकडून घेऊ शकत नाही.
तुम्हाला कधी कोणाला कसं भेटवायचं हे काही सर्व काही देव ठरवतात. आपल्या घरातील भांडणं, वाद हे कितीही जवळची व्यक्ती असेल तरीही बाहेरच्या व्यक्तीला कधीच सांगू नका. लक्षात ठेवा, तुमच्यावर अन्याय झाला असेल तर त्याचा हिशोब घ्यायला स्वामी आहेत. दान केल्याने पैसे जातात, स्वयं लक्ष्मी नाही. घड्याळ बंद केल्याने वेळ थांबत नाही. त्याचप्रमाणे जर तुम्ही सत्य कितीही लपवायचा प्रयत्न केला तरी ते लपत नसतं. कोणत्याही व्यक्तीवर विश्वास ठेवून बघा, तीच व्यक्ती तुम्हाला एक दिवस पटवून देईल की कधीच कोणावरती विश्वास ठेवायचा नसतो. इतरांना दुखवून घेतलेलं सुख हे काही सुख नसतं. आपली नजर नेहमी अशा गोष्टींवर ठेवा ज्या गोष्टी तुम्हाला मिळवायच्या आहेत. ज्या गोष्टी तुमच्या हातात नाहीत त्यांचा विचार करणं सोडून द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या Bhandar Marathi या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.